कारण हे काम शिंदे समितीचं नाहीये. आपण शिंदे समितीला सरकार विनाकारण पुढे घालाले, त्यांना तोंड नाहीये यायला. आम्ही त्यांना आता सांगितलं की सातारा संस्थांमधला त्या गॅझेटियरमधला सगळा मराठा हा कुणबीमध्ये बसतो. हैदराबादच्या गॅझेटियरचा विषय आहे, मराठवाड्यातला मराठा हा कुणबी आहे, दुसरा नाही आहे कोणी. तशी आमची संख्या त्याच्यात दाखवली. ते सातारा संस्थांचा पण विषय, ते आम्हाला आत्ता लागू पाहिजे अंमलबजावणी सहित. त्याच्यात आम्ही एक घंटेची सुद्धा वेळ देणार नाही, एक घंटेची सुद्धा. राहिला विषय केसेसचा, केसेस पण त्यांना सांगितलं सरसकटचा. बलिदान गेलेल्या नोकऱ्याचा आणि निधीचा विषय ते सुद्धा आता ते म्हणले आम्ही लगेच मंत्रिमंडळासंघ बसणार आहे, तेही घेतात. त्यात ते वेळ मागत होते, म्हणलं एक घंटा वेळ नाही, एक घंटा बी. सगळे सोयऱ्यांच्या बद्दल, अरे त्या सगळ्या सोयऱ्यावर चर्चाच नाही झाली, गेले का ते? बरं जाऊ दे, बघून घेऊ. आणि मराठा आणि कुणबी एक आहे, हे 58 लाख नोंदीचा अहवाल आहे. आपलं म्हणणं आहे तो सुद्धा GR काढून टाका, त्याच्यासाठी पण त्यांना थोडा वेळ पाहिजे. तर ते आता चर्चा करून येतो म्हणले, बघू काय होतंय ते. पण ह्या दोन गॅझेटियरमध्ये केसेसमध्ये बलिदान गेलेल्या कुटुंबाचा विषय आणि शिंदे समितीच्या नोंदी शोधण्याचा विषय हे कुठेही एक घंट्याचा सुद्धा वेळ दिला जाणार नाही, कारण मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबी आहे आणि सातारा संस्थांमध्ये सुद्धा पश्चिम महाराष्ट्रातला मराठा कुणबी आहे. त्यामुळे याच्या दोन मध्ये त्यांचं म्हणणं होतं बॉम्बे गव्हर्नमेंट आणि औंध संस्थांच्या गॅझेटियरसाठी आम्हाला थोडा वेळ द्या. ठीक आहे म्हणलं, त्या दोनसाठी आम्ही वेळ देतो, पण या दोनला पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या गॅझेटियर एक मिनिट सुद्धा मिळणार नाही. गेले आता ते सांगतो म्हणले, आता येते ना आता. नाही नाही लगेच ते म्हणले निरोप देतो की राज्य मंत्रिमंडळाची बैठक बोलवतो म्हणे लगेच, असं म्हणलेच बुवा ते. राज्य मंत्रिमंडळाची बैठक म्हणजे आपल्याला पहिल्यापासून माहिती आहे, ते तिथंच खात असते, पण तिथंच लगेच नुसते ओळून बसायचं असं झालं सुरू. काय आम्हाला सगळं माहित झालं, हे काही नाही याच्यात.
दादा, मंत्र्यांशिवाय चर्चा तुम्हाला मान्य आहे का? मंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी इथे यावं आणि मराठा समाजासाठी चर्चा करावी अशी मागणी आहे का?
ही राज्याच्या राज्य सरकारचा ही राज्याच्या राजभवनाचा, दोन्ही कायदेमंडळाचा, राज्य विधानमंडळ आणि विधान परिषदेचा मुख्यमंत्र्याकडून अपमान आहे. शिंदे समितीला पाठवणं म्हणजे राज्याचा आणि राज्य सरकारचा दोन्हीचा पण अपमान देवेंद्र फडणवीस साहेब करतात, कारण हे काम शिंदे समितीचं नाहीये. दोन्हीचा पण अपमान, राज्यपाल भवनाचा अपमान मुख्यमंत्र्यांकडून होतोय. राज्य मंत्रिमंडळानं चर्चा करायला जायला पाहिजे तर शिंदे समितीला पाठवलं जातं. हे साफ चूक आहे. इथं विधानमंडळ ऍक्टिव्ह आहे, विधानसभा ऍक्टिव्ह आहे, विधान परिषद ऍक्टिव्ह आहे, इथं राज्यपाल ऍक्टिव्ह आहे. असं आहे का इथं राज्य सरकारच ऍक्टिव्ह नाहीये? सगळे तरी पण राज्याचा अपमान आणि तिन्ही कायदे मंडळाचा महाराष्ट्राचा अपमान करण्याचं काम स्वतः फडणवीस साहेब करतात शिंदे समिती पाठवून. शिंदे समितीचा हा विषय नाहीये, पण जाऊ द्या आता, त्यांच्यात काही ठरलं असेल, तुम्हीच जावा, आमचं लय काळं तोंड झालेलं आहे मराठ्याविषयी.
तुम्ही त्यांना सरसकट मागण्या मान्य करायच्या, त्यांनी कुठल्या मागण्या मान्य केल्या होत्या आणि तुम्ही सरसकट त्यांना सांगितलं कुठल्या मागण्या बाकी आहेत आणि कुठल्या मागण्या मान्य केल्या?
नाही नाही, सगळ्यावरच चर्चा झाली ना आता. मान्य करा हा भाग मी खरं कदरून गेलेलो आहे. कवर बार बार चर्चा आणि ते त्यांना माहिती. ते म्हणत होते एखाद्या महिन्याचा वेळ मिळेल का गॅजेटला दोन्ही. म्हणलं तुम्ही 13 महिने वाचले, तुमच्यात आलं का रे? त्याच्यात आलं का? आमची चर्चा आली का? आणि मग काय आले चर्चा, हळूच कान लावा ना त्याला. मी त्यांच्याकडून विचारून घेतलं, 13 महिने झालं साहेब तुम्ही अभ्यास करता का? ते हो म्हणले. आणि मग आता महिना काय आला पाहिजे, याच्यात आलंय ना पण आमचा कुठे गेला काय ना, आमचा लय ते बारकी बारीक घालून ठेवत असतो इकडे खालून आमच्या, ते सगळे आवाज ओढून घेत आहे.
एक प्रश्न, ज्या पद्धतीनं ज्या आंदोलकांचा मृत्यू झालेला आहे, त्यांनी असा आकडा दिला की 54 आंदोलकांचा मृत्यू झालेला आहे, त्यातील 23 उमेदवार हे पात्र झालेले आहेत, त्यांना राज्य परिवहन मंडळात नोकरी दिली जाईल. फक्त 23 उमेदवारांना पात्र केले, उर्वरित उमेदवारांच्या बाबतीत काही चर्चा झाली का ज्या आंदोलकांचा मृत्यू झालाय?
काय आहे माहिती आहे का तुम्हाला, सरकारचा प्रमुख कसा असावा याच्यावर अवलंबून असतं. तुम्ही जर बलिदानामध्ये बहीण बघणार नसले तर ही राज्यासाठीची वाईट विषय. आत्महत्या हे बलिदान त्यांनी दिलं दिलं बलिदान आहे, त्याच्यात नाटक नसावं.
बलिदान गेलं, त्याचे लेकरं बाळ उघडे पडले, संसाराचे राखरांगोळी झाली. सगळ्यांना लगेच नोकरी आणि त्याचा निधी जाणं गरजेचं आहे. म्हणजे ते कुटुंब कसं बस, त्याचा माणूस तर वापस नाही येऊ शकत, कसं बस संसाराची घडी उभा करेल, लेकरं बाळ शिकवीन आणि मोठे करू शकल त्या निधीमुळे आणि नोकरीमुळे. त्यामुळे तिथं कसलीच तडजोड नाही. त्या सगळ्या ऑर्डर नोकऱ्याच्या आणि निधीचं होणार, केसेस मागच होणार सगळ्या, त्याच्यात काहीच तडजोड नाही. लय विषय त्यांचा 2 गॅजेटचा अभ्यास करायचा त्यांना आणखी, बॉम्बे गव्हर्नमेंट आणि औंध संस्थांच्या. ठीक आहे, त्याच्यासाठी तुम्हाला महिना 15 दिवस घ्या, पण सातारा संस्थांचं गॅजेटियर आणि हैदराबादच्या गॅजेटियरला 1 मिनिट वेळ मिळणार नाही, कारण 13 महिने तुम्ही अभ्यास केला.
किती वेळ दिलेला आहे, तुम्ही कधी येऊन सांगणार आहेत?
ते म्हणजे लगेच जातो आम्ही, आता त्यांची चर्चा करतो, निरोप पाठवतो किंवा माणूस येईल, बघू थोडा वेळ, घंटाभर वाट बघू.
शिंदे समिती दादा दादा
समितीच्या या पेजवरच आक्षेप घेतला, ही समिती परत येणं योग्य ठरेल का?
मनोज दादा याला जोडून आहे की शिंदे समितीच बैठक घेते.
नवीन मानकुली?
शिंदे
ते काय होतं तुम्हाला सांगतो. शिंदे समितीच पुन्हा काय येईल? शिंदे समितीनं गोरगरिबात एक नाव कमीलंय. 58 लाख नोंदी दिल्या म्हणजे 3 कोटी मराठा आरक्षण घातल्यामुळे शिंदे समितीने एक चांगलं नाव कमवलंय. मराठी त्यांना माघारी बोलत नाहीत म्हणून त्यांना पाठवले. याला थोबडच नाही इकडे यायला, काळे बाजार करणारे हे.
दादा, ही शिंदे समिती आता दादा, शिंदे समितीची परत बैठक होते, सरकारी हस्तक्षेप न होता शिंदे कमिटी सगळं हँडल करते का?
आबा सांगितलं म्हणून तुम्हाला शिंदे समिती कमन हँडल करते. तिने जरा नाव कमिलं, तिने मराठीचे मन जिंकले, तिने नोंदी शोधल्या, प्रमाणपत्र दिले, 3 कोटीपर्यंत मराठा आरक्षणात गेला. लोक शिंदे समितीला मानतात. शिंदे समिती अशी मधून घोळक्यातून जरी आली ना तरी आमचे पोरं वाट करून देतात. हे काळ्या तोंडाचे झाले ना हे, यांना कुठे येता येतं मंत्रालयाला?
जरांगे, हैदराबाद गॅझेटचा प्रामुख्यानं मुद्दा आला.
हिंदीचा असा पाचकावून तुम्हालाच मिळायला लागायचं. नाही नाही, जरुरी आहे बाबा, पण सगळा खेळ पांगिंग आपला दोघाचा. तुम्हाला खेळ होईल ना मेरा कसा नको नको, मी आपलं मराठीत तुम्ही तुमचं काही करावं तिकडे.
हैदराबाद गॅझेटचा मुद्दा,
मी आजच्या रात्रीत हिंदी लिहून घेतो यांच्याकडून कागदावर. तुम्ही तो कोण प्रश्न विचारला मी आपलं इथं खाली धरीन आणि हिंदीत बोलेन.
हैदराबाद गॅझेटचा मुद्दा आलेला आहे. या हैदराबाद गॅझेटच्या बाबतीत काय नेमकी चर्चा झालेली आहे?
आणि मग आता बहुत काय बोललो, हिंदीचा आग्रह नका धरू बाबा. मी उद्या त्याला तुम्ही जे प्रश्न आहेत का लिहून द्या, त्याचे उत्तर मी लिहून घेतो हिंदीत. हिंदी वाचत येते मग म्हणजे बोलायला थोडं काय आहे, धावा धावा होती, उगा कशाला गोंधळ करतात, तुमचा बिन मपला बी नसलेला पांगून जाईन खेळ सगळा.
हैदराबाद गॅझेटचा मुद्दा या चर्चेदरम्यान आलाय का?
हैदराबाद गॅझेटच्या बाबतीत या समितीकडनं काय माहिती देण्यात आली आहे? आतापर्यंत हैदराबाद गॅझेटवरती काय कार्यवाही?
हैदराबाद गॅझेटवरती 13 महिन्यापासून अभ्यास झालाय, आता वेळ कशाला पाहिजे हे त्यांना मी म्हणलं. काही गरज नाही वेळेची, काय नाही काय नाही, एक मिनिट मिळणार नाही. तुमची जी तयारी असेल त्याला सामोरं जायची तयारी मी त्यांचा निरोप दिला. तुम्ही आता फोर्स बोलीला गोळ्या जरी घातल्या मला, मी हाताला तयार नाही हे स्पष्ट सांगितलं. मराठा आणि कुणबी एक हे याच्यासाठी 58 लाख नोंदीचा आधार हे मी त्यांना सांगितलं, त्याची अंमलबजावणी करून टाका. तर त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला ते काय नोटिफिकेशन काढावं लागेल म्हणे, त्याच्यासाठी थोडा कालावधी लागेल, म्हणजे सगळ्या सोयऱ्यासारखा विषय कालावधी लागेल. ठीक आहे म्हणलं, त्याच्यात तुम्हाला म्हणजे फायनल ते 6 महिने म्हणत होते, ते म्हणले त्याच्यात 58 लाख नोंदी आहेत, फक्त छाननी करतो आम्ही त्याची, आणि 1 ते 2 महिन्याचा फक्त मराठा आणि कुणबी एक हे ह्या GR साठी वेळ द्या. का तर त्यास 58 लाख नोंदी आणि सगळ्या सोयऱ्यांचं सुसूत्रता आम्हाला त्याच्यात आणायची, तेवढ्यासाठी 6 महिन्याचा वेळ द्या. म्हणलं 1 मिनिट नाही मराठा आणि कुणबीसाठी बरं का, GR साठी. मग ते म्हणले मग 2 महिने का की कायद्याचं सगळं फॉलो करावं लागेल आणि तुम्हाला सगळ्याला कळतंय कायद्यात थोडंसं करावं लागेल. तर ठीक आहे, त्याच्यावरही पहिले नाहीच म्हणत होते डायरेक्ट, ते मराठा आणि कुणबी एक डायरेक्ट नाहीच म्हणत होते. पट्ट काय का अभ्यास पट्ट तुम्हाला हे नाही तर परत उद्या चला मी इकडून आता त्यांना वेळ मागितला दिला की उद्या म्हणायचे काय गरज नव्हती वेळ द्यायची, 5 मिनिटाचं काम आहे. त्यांचं म्हणणं आहे ते त्याचं जर आधी हे नाही काढली, काय म्हणलं ते नोटिफिकेशन काढायचं म्हणजे हा नाही दिला आणखी, नंतर म्हणलं मी 1 मिनिटं बी नाही, एक मराठा आणि कुणबी GR काढायसाठी 1 मिनिटं बी नाही नंतर म्हणलं. पण ते 6 महिन्याचं 2 महिने राहिलं का की त्यांचं म्हणणं आहे 58 लाख नोंदी त्याची छाननी करून कायद्याचे फक्त आधी अधिसूचना काढतो आम्ही आणि मग त्याला कायद्यात रूपांतरित करतो, म्हणजे ते महाराष्ट्रभर टिकल. आताच आता काढलं की एका दिवशी ते चान्सेस असते की कोर्टात टिकणार नाही असं. ठीक आहे म्हणलं, मी आणखी काय त्याच्यावर बोललो नाही. मी हा म्हणलो होतो आज 2 महिने, पण नंतर पुन्हा नाही म्हणलं 1 मिनिटं बी वेळ मराठा आणि कुणबी कायद्यासाठी नाही हे सांगितलं.
5 वाजेपर्यंत मुदत दिलेली आहे आंदोलकांसाठी. मुंबई उच्च न्यायालयाने काय भूमिका असणार आहे?
सरसकट देता नाही येणार तर त्याच्यावर आमची चर्चा झाली. तुम्ही सगळंच आमचा गाभा उघडं करू नका राव, तुम्ही लय विचित्र दिसतात. तुम्ही लय प्रश्न असे विचारलेत की मग असा काय कार्यक्रम करता जे मागन आता गडबड आहे का काही? मराठा आणि कुणबी GR काढा एक आहे, ज्याला पाहिजे तो घेईन, ज्याला 97 कोळी वागायचं, 92 कोळी वागायचं, 98 कोळी वागायचं, 96 कोळी, तो तुला वाग, काय घेणं आहे आम्हाला? तसा उल्लेख करावा म्हणलं त्याच्यात. एवढी एक त्यांना मी मुभा दिली, एक मिनिट, त्यांना तेवढ्यात मुभा दिली. मराठा आणि कुणबी एक हे GR काढा तुम्ही, त्यात एक मुभा दिली त्यांना, ज्याला घ्यायचं ते घेईन, ज्याला नाही घ्यायचं घेणार नाही, संपला विषय. काय डोक्याला 96 कोळी राहणे, तो 75 कोळी राहणे, तर हिरवाडे नाही आम्हाला तर काय करायचं?
5 वाजेपर्यंत मुदत दिली आहे हायकोर्टानं, त्या बाबतीत तुमची काय भूमिका असणार?
नाही नाही, आंदोलन माग घ्या शब्द नाही काढला त्यांनी, त्यांना काय हे नाही.
5 वाजेपर्यंत मुदत आहे.
मी सांग
थांबा ना यार, एक एक एक
ते विषय नका काढू, ते बघून घेईन मी आपलं काय.
आंदोलन मागे घ्या किंवा काही याबाबत.
नाही नाही नाही, त्यांनी काय, त्यांना काय करायचं, त्या आंदोलनाचा विषयच नाही आता, बस झाला आता माझ्या नरडं कोरडं पडलं.
या तीन मुद्द्याशिवाय दुसरे कोणते मुद्दे सरकारच्या समोर ठेवले त्यांनी मांडले त्याच्या
सगळेच मांडले ना त्यांनी, त्यांनी जवळपास 6 मांडले. हैदराबादचं गॅझेटियर, सातारा संस्थांचं गॅझेटियर, मराठा आणि कुणबी एक हे GRचं एक मानला, केसेसचा एक मानला, महाराष्ट्रातल्या सरसकट केसेस. त्यांचं म्हणणं होतं एक 54-52 केसेस असे आहेत की ते जरा वेगळे आहेत. म्हणलं वेगळे म्हणजे कसे आहेत ते तर सांगा मला. जाळपोळ दुसरं करून ढकलं काय आमच्या पोलिसांनीच आमच्या डोके फोडले, त्यांच्यावरती त्या पडरच्या केस होणं गरजेचं 307. सामूहिक कट त्यांनी रचला, 120 ब त्यांच्यावर दाखल व्हायला पाहिजे. सामूहिक कट रचलेला आहे त्यांनी आम्हाला आणला. म्हणजे पाचवा मुद्दा केसेसचा झाला. हा, सहावा मुद्दा बलिदान गेलेल्या कुटुंबाचा आर्थिक निधी आणि नोकऱ्या, आणि शिंदे समिती कायम ऍक्टिव्ह, कायम ऍक्टिव्ह, म्हणजे त्याच्यात काहीच बदल नाही. आता मागं काय राहिलं, 7 झाल्यावर काय ध्यानात राहतं, परत विचारू नका 50 बारा. औंध संस्थान आणि बॉम्बे गव्हर्नमेंट मागं राहिलं, त्याच्यावर थोडा त्यांचा म्हणणं अभ्यास करायचा आणखीन बाकी आहे. हे दोनच राहिले काय. हा, सगळे शहर चर्चाच नाही झाली, त्यांच्या ध्यानात नाही, माझ्या ध्यानात नाही. अरे मग येतं ना घरी ते सगळे शहराचाच मूळ मुद्दा आहे ना आमचा, ते कसं काय होईल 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 होईल, टेन्शन नाही घेऊ. मी कुठे गेलो मुंबईतून?
जी मुदत दिलेली आहे त्या बाबतीत काय भूमिका असणार आहे?
नाही, ते नाही विचारलं मी त्यांना. आम्ही शिंदे समितीला नाही जास्त प्रश्न विचारले. शिंदे समितीने चांगल्या स्वरूपाचं काम केलंय.
जी मुदत दिलेली आहे तुम्हाला त्या बाबतीत काय
कोणाकडे?
पुणे उच्च न्यायालयानं जी आज 5 वाजेपर्यंत वेळ.
सरकारच्या हातात आहे बाबा, न्यायदेवतेच्या हातात काही नाही. सरकारने ठरवायचं मराठ्यांचा किती अपमान करायचा. एक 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 दिवसच परवानगी देतो म्हणजे नाही का, बारीक लेकराला ते घास घातल्यानंतर लागन खाय बाबू तेवढं, खाय बाबू तेवढं, आणि तू फार धंडरोज तर खाय रे इथून इकडं. आम्हाला सगळं करतोय सरकारच्या हातात हे. न्यायदेवतेला दोष कोणी देऊ नये. न्यायदेवता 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 सगळ्यासारखे. मुख्यमंत्री चाभरापणा करतो याच्यात. हा, आणि मुख्यमंत्री आम्हाला वेळ नक्की देणार, कारण इतके करोडो मराठी सगळ्या मुंबईत जिथे तुम्हाला दिसत असते, अख्ख्या मुंबईत हिंडते. फक्त माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्याला, गाड्या मैदानावर सुरक्षित लावा. म्हणजे पाऊस आला तुम्हाला झोपायला तुमच्या मैदानावर गाडीत जाता येईल. दुसरं, पोलिसांनी गाड्या अडिल्या तर त्यांना सांगायचं मैदान कुठे सांग, तिथं गाडी नेऊन लावायची. इथं रेल्वे लय मस्त मजा येईल. 5 रुपयात माणूस कोणत्या कपारात जातो आणि नाही का आलं तरी रेल्वे फ्री म्हणते ते. आणि जाऊन तिकडे ती उभे मी बुजून आपली, तुम्ही आपलं फुकट हिंडा. मला दुसरी पण माहिती मिळाली, गृहमंत्र्याला आणि गृह राज्यमंत्र्याला दोघांना सांगतो, पोलीस मुद्दाम पोराच्या गाडी अडवून ट्रॅफिक जाम करते मुद्दाम. पोलिसांनी हे करू नका, गाड्या अडवल्या ट्रॅफिक जाम नाही होत काय होईल? तुम्ही गाड्या अडवू नका. प्रत्येक सांगा हे ग्राउंड आहे. पोरावर तुम्हाला सांगतो, जे ग्राउंड सांगतो कचा कच्चा ग्राउंड लावायचं. इथलं मुंबईचं आझाद मैदानापासून सगळे 10-20 किलोमीटरच्या आतच आहे. आला आपण तेवढे पे येणारे लोक आहेत तिकडे. त्यामुळे वाशी मार्केट म्हणलं ना ते वाशी मार्केटला लावून टाका. इथं मस्जिद बंदर आहे, तिथं लावा म्हणले तिथं लावून टाका. ते म्हणले शिवडीला काय ग्राउंड आहे, तिथं लावा, तिथं लावा. काय तसं कशाला? आणि रेल्वेला प्रवास करत जा, आझाद मैदानकडे द्यायचं. मुंबईचा फेरा फक्त कोणाला काय म्हणू नका, सामान्य लोक आपल्यासारखे गरीब आहेत बरं का. हा, अजिबात नाही, माजलेले हेट यांच्यासाठी गरीब मुंबईकरला, गरीब मुंबईच्या लोकांना, सगळ्या जाती धर्माचे लोक आपले सामान्य लोक आहेत, त्यांना त्रास द्यायचा नाही थोडा सुद्धा. पोलीस बांधव आपल्या सेवेसाठी त्यांना त्रास द्यायचा नाही थोडा सुद्धा. लक्षात आलं का? लय झालं तर ते पोलीस साहेब कुठे गेलेले, आम्हाला दिलेले एक, त्यांना म्हणतो वानखेडे स्टेडियम खोला ना, झोपून पोराला त्या पठाणाला.
तिथे लय शेड आहे जणून, चांगलं छान झोपेत येऊन त्याच्यात. आणि आमचे लोक मराठी तिथं आसपास आहेत जणून. मला आता एक जण कानात येऊन सांगितलं, ते म्हणला मराठी तिथे जवळ आम्ही रेटून खाऊ घालू तुम्हाला. वानखेडे स्टेडियम आम्ही चेंडू खेळत होतो, एवढं वेळ आमच्या पोराला खाऊन झोपून नाही तिथं. हे बॅटीला हाणतोय, ते बॅटीला चेंडू हाणतोय, चेंडू हाणा आणि थोडे आता पावसाच्या पाण्यात राहू दे ना आम्हाला, रेटून झोपतो लेकरं बाळा आमच्या गरीबाचे. लय शेट ठोकलेलं जण ते फक्त खुर्च्या फिरच्याला हात लावू नका, तिथल्या लावणार बी नाहीत आमच्या पोरं. खोला म्हणा ते वानखेडे स्टेडियम द्या गरीबाच्या पोराला मुख्यमंत्री साहेब. आता वेळेवर करू नका बरं का, मला त्रास होण्याचं करू नका, मला तुम्हाला मोठं करायचं, तुम्ही वेळेवर करू नका. आणि जे ग्राउंड येते त्याच्यावर गाड्या लावा आणि हिंडा आपल्या इकडे शांततेत बेस्ट. हा अरे लय गैरसोय व्हायला आमची, लय गैरसोय. ह्या मुख्यमंत्र्याला असं वाटलं आमचे पोरं कदरून जावं म्हणून त्याने हागाय मुताचं बंद केलं, त्याला कुलूप लावलं हागायच्या घराला. तुमच्या तिकडे त्याला कोणतरी गृह म्हणतात, हा स्वच्छतागृह नाव असतं त्याचं हागायच्या जागाच्याला. हाटलाला नाव पाहिजे स्वच्छतागृह, किंवा बस स्टँडला पाहिजे नाव स्वच्छतागृह, पोलीस स्टेशनला नाव पाहिजे स्वच्छतागृह, किंवा असं मोठ्या याला हागायच्याला स्वच्छतागृह नाव असतं, ते जाऊन हागायचं. ते धंदे यांचे उलट्या खोपडीचे. हागायचं मुताचं बंद केलं, थांब ना एका एकाच होऊन दे ना, त्याचं झालं की तो आणि तो झालं तो तो पिनाच पाडायचं ठरलं. एक एक पत्रकार एक एक उठतो तुटूनच पडतोय बाहेर. आयला मी सगळ्याला बोलतो राव म्हणून माझ्या लागायचा बोलत नाही त्यांना काय करतो तुम्ही मग. त्यांनी हगाय मुताचं बंद केलं, पाणी प्यायचं बंद केलं, त्यांनी परत आणखीन जेवायचे काही हटले ते बंद केले, म्हणून पोरं चिडले तर CSTला आणि त्या महानगरपालिकेमुळे पुढे त्याच्यामुळेच बसले होते पोरं. मी नंतर माहिती घेतली का बसले,
नंतर माहिती घेतली का बसले, चहा प्यायला सुद्धा जागा नाही, इतका हलकटपणा मुख्यमंत्री
तुम्ही आमचं पाणी बंद केलं, हा पोराला प्यायचं
केलं, हा पोराला प्यायचं. आणि तुमचे आमदार खासदार मंत्री आमच्या मराठवाड्यात इथं थोडे त्याचे पाईपलाईन आमच्या वावरातून गेले, आम्ही उकळून फेकल्या. काय करीत तो? तुमच्या आमदार खासदार मंत्र्याच्या पाईपलाईन आमच्या वावरातून, त्याने आमच्या पोल लाईट नेलेली बऱ्याच आमदारांनी मंत्र्यांनी मधून कापून टाकलं आम्ही. असलं घाण नाही वागायचं. मुंबई पेक्षा क्षेत्रफळानं, संख्येनं, महसुलानं महाराष्ट्र मोठा आहे. ते पोरं झाले मग त्यांना असं विठेच धरणार तुम्ही. अरे मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला वाटत असेल त्यांना चहा नाही, पाणी नाही, जेवण नाही मिळालं ते माघारी जाते, आणि ते येतानाच 15-1 दिवसाचं गबाळ घेऊन आले, ते नाही ना म्हणजे भारी. ते टिपाडन टापाडन सगळंच आणलंय, सगळं जेवण पाण्याचं सुद्धा आणलंय. ते कुठं पाणी आणायला बसले, उलट तुमच्या सरकारला पाणी पाहिजे ते बिगर याच.
पण करा त्रास सहन पोरावं, आपल्याला जिंकून जायचं.